उडदाच्या डाळीचे वरण बनवण्यासाठी आपल्याला इथे 1 वाटी उडदाची डाळ, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, 10 ते 12 हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जी उडीद डाळ आहे ती उडीद डाळ स्वच्छ करून त्याला कढईमध्ये 3 ते 4 मिनिटासाठी छान भाजून घ्यायचे. उडीद डाळ खूप जास्तही भाजायची नाही, कारण त्याच्यामुळे वरणाची चव निघून जाईल. आणि उडीद डाळ थोडीशी भाजायची आहे, कारण जे आपलं वरण आहे ते चिकट होणार नाही आणि टेस्टीही लागेल. तर मी इथे 3 ते 4 मिनिट ही डाळ भाजून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला ज्या आपल्या हिरव्या मिरच्या आहेत त्याला असं उभं कापून घ्यायचं आहे आणि नंतर त्याला भाजून घ्यायचं आहे. उभं कापल्यामुळे मिरच्या ह्या अंगावर उडणार नाहीत. तर आता मी याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून या मिरच्या छान भाजून घेणार आहे. आता मी कुकरमध्ये 4 वाटी त्याच वाटीने पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण जी भाजून घेतलेली उडदाची डाळ आहे याच्यामध्ये लावून घेणार आहोत कुकरला आणि मीडियम फ्लेमवर कुकरच्या 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता 3 शिट्ट्या आपल्या छान झालेल्या आहेत आणि डाळ ही मस्त शिजलेली आहे. आता या डाळीमध्ये 1 वाटी गरम पाणी घालून याला चांगलं गरगटून घ्यायचे, एकदम छान स्मॅश करून घ्यायचे. एकदा डाळ चांगली गरगटून झाली की त्याच्यामध्ये 2 ग्लास गरम पाणी टाकून घ्यायचे आणि आता आपल्याला गॅसवर कढई ठेवायचे आणि त्याच्यामध्ये 1 मोठा चमचा तेल गरम करून घ्यायचे आणि तेल हे चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये सगळ्यात आधी मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचे वाटलेलं. लसूण थोडंसं तळलं की त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचे. तूर डाळ आणि मूगडाळीचं वरण सारखं सारखं करून कधीतरी बोर झालं की मग एक दिवस हे हिरवी मिरची टाकून उडदाचं वरण जर आपण करून पाहिलं तर हे म्हणजे खूप आवडणारं वरण होतं आणि काहीतरी वेगळंही आपल्याला खाण्यात येतं. त्याच्यामुळे तुम्ही पण हे वरण अशा पद्धतीने करून पहा.
आता आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी जो आपण हिरवी मिरची जी आपण भाजून घेतली होती तेलामध्ये त्याचा ठेचा बनवून आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि लगेच त्याच्या पाठोपाठ आपल्याला अर्धा छोटा चमचा हळद टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं एकदा. आता या फोडणीमध्ये आपण डाळ टाकून घेणार आहोत. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्याच्या नंतर याला 2 ते 3 मिनिट छान उकळी काढून घ्यायचे. आणि हे असं गावाकडच्या पद्धतीनं जे उडदाच्या डाळीचं वरण करतात, हे वरण चवीला खूप छान लागतं. याला मस्त गरमागरम भाकरीसोबत खा आणि वरण कसं लागलं चवीला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.